मित्रांनो, घरामध्ये आलेली आहे प्रेस आणि आजच्या एपिसोडमध्ये महाराष्ट्र आपला काय काय बोलायला ते सगळं नाही का या सदस्यांना सांगणार आहेत घरवाले, यानी की प्रेसमध्ये जे जे आले ते सगळे जग. आजच्या एपिसोडमध्ये नक्की काय होणार आहे या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. यासाठी व्हिडिओला एक लाईक, चॅनलला एक सबस्क्राईब करा. तर बघा मित्रांनो, घरामध्ये नाही का आज प्रेस येणार आहे आणि आजच्या एपिसोडमध्ये सगळ्या सदस्याला इथं क्वेश्चन करणार आहेत. आपलं महाराष्ट्र काय काय क्वेश्चन कराले ते नाही का प्रेस यांच्यासमोर सवाल ठेवणार आहेत. इथे सगळ्यात पहिले मित्रांनो अरबाजला ये म्हणली प्रेसनं की बाहेर जाऊन तुम्ही आणि निकी तंबोली संग असा तुमचं रिश्ता कंटिन्यू करणार की नाही, तुमची जी बॉन्डिंग आहे ना ते बाहेर जाऊन तुम्ही कंटिन्यू करशाल की नाही. आणि मित्रांनो, निकी तंबोलीला ये पण प्रेसनं इथं सवाल केला की निकी तंबोली, तुम्हाला असं वाटतंय काय आता अरबाज नाही का या शोचा बाहेर जाणार, यासाठी तुम्ही इथं दुसरं पार्टनर बघायला, तुम्हाला कळाले का अरबाजचं इव्हिक्शन होणार, यासाठी तुम्हाला दुसऱ्या पार्टनरची गरज आहे, यासाठी तुम्ही दुसऱ्याला चांगलं बोलायला. आणि मित्रांनो, घरामध्ये नाही का प्रेस नाही तर धनंजय पवारला हे सुद्धा सवाल केले, तुम्हाला नाही का अभिजितनं काय प्रॉब्लेम आहे. आणि जान्हवी आणि घरामध्ये सगळे जेवढे कंटेस्टंट आहेत ना त्यांना प्रेस आज खतरनाक खतरनाक सवाल करणार आहेत. त्यांचे आन्सर नाही का मित्रांनो सगळ्या सदस्याला इथं थाटपणे इथं कटकऱ्यामध्ये येऊन द्यायचे आहे. घरामध्ये इथं सगळ्या सदस्याला जे काय आपलं युनिक महाराष्ट्र जे काय विचारेल ना ते सगळे प्रेस नाही का यांच्यासमोर ठेवणार आहे. तुमचं काय म्हणणं मला कॉमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब करा समदे अपडेटसाठी.